देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्यावर congress नेते राहुल गांधी यांनी टीका केली आहे. narendra modi जन्माने ओबीसी नाहीत. गुजरात सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींना ओबीसी केलंय. मोदी मागास प्रवर्गाला कधीही न्याय देऊ शकत नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यावर आज लातूर शहर युवा मोर्चाच्या वतीने आज लातूर शहरातील गांधी चौक येथे राहुल गांधी यांच्या पुतळ्याला फाशी देऊन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. हे आंदोलन युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय. या आंदोलनात महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष रागिनीताई यादव, प्रेम मोहिते, गजेंद्र बोकन, पंकज शिंदे, राहुल भुतडा, आकाश बजाज, काका चौगुले, महिला आघाडी हेमा येळे, लता घायाळ, आफरीन खान, शोभा कोंडेकर, प्रगती डोळसे, सुप्रिया गायकवाड, रुक्मिणी वाघमारे यावेळी उपस्थित होते.
काल एका सभेच्या रॅलीच्या दौरान राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदीजी जे भारताचे पंतप्रधान आहेत, भारताचं भूषण आहे, आपल्या संबंध जगामध्ये त्यांची एक वेगळी प्रतिमा आहे राजकीय नेता म्हणून, लीडरशिप म्हणून, अशा आणि नेबळट राहुल गांधी ज्याला चड्डी घालायची आज अक्कल नाही, अशा राहुल गांधीला आपण जाहीर निषेध करण्यासाठी आज चड्डी घालून त्याला फाशी देण्यात आली, कारण तो बालिश आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, तो त्याचं विधान असं होतं की मान्य narendra modi ही तेली समाजाचे नाहीत आणि ते ओबीसीचे पण नाहीत. का तर की ते म्हणे ओबीसीच्या हातात हात देत नाहीत, कधी ओबीसी सोबत बसत नाहीत आणि ओबीसी आणि ओपन मधला जो तेढ निर्माण करून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. राहुल गांधी राजकीय किंवा सामाजिक किंवा विकासात्मक कधीच बोलत नाहीत. ते नेहमी कुचकट किंवा वेगळ्या पद्धतीनं बोलून वारंवार सर्वसामान्य नागरिकाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. अशा राहुल गांधीचा लातूर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महिला आघाडीच्या तर्फे जाहीर निषेध या ठिकाणी गांधी चौकामध्ये माननीय स्वर्गवासी आमचे mahatma gandhi यांचं वंशज म्हणून ओळखले जातात राहुल गांधी, त्यांच्यासमोर अशा निष्क्रिय माणसाला फाशी देण्याचं काम आज लातूरची भारतीय जनता पार्टी यांनी केलेली आहे.